मुंबई गोवा महामार्गावर खड्ड्यांचं दुष्टचक्र कायम. खड्डे बुजवण्यासाठी आता पेवर ब्लॉकचा मुलामा. महामार्गावरील अरिष्ट टाळण्यासाठी आज माणगाव इथं महायज्ञ. मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांचं दुष्टचक्र या पावसाळ्यातही कायम आहे. महामार्गावरील दरवर्षीचं अरिष्ट टाळावं आणि प्रशासनाला सद्बुद्धी यावी यासाठी मुंबई गोवा महामार्ग जनाक्रोश समितीतर्फे माणगाव इथं महायज्ञ करण्यात येतोय. दुसरीकडे महामार्गावरील खड्ड्यांवर पेवर ब्लॉकचा मुलामा दिला जातोय. महामार्गावरील सद्यस्थिती दाखवतायत मुख्य संपादक सुरेश शिंदे.
गेली 14 वर्ष मुंबई गोवा महामार्गाचं काम सुरू आहे, मात्र आज देखील या खड्ड्याची रस्त्याची अवस्था आपण पाहतोय. आपण आज लोणेरे या ठिकाणी आहोत माणगाव तालुक्यातील आणि या ठिकाणी खड्ड्याचं साम्राज्य आहे. गेल्याच आठवड्यामध्ये सुनील तटकरे, खासदार सुनील तटकरे यांनी या ठिकाणी आढावा बैठक पाहणी देखील केली आणि संबंधित अधिकाऱ्यांवरती जे ठेकेदार आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा अशा आदेशच त्यांनी जवळपास दिले असताना या ठिकाणी पाहतोय आपण आता या रस्त्याचं काम खड्डे बुजवण्याचं काम सुरू झालं आहे. मात्र देशातील हा एकमेव असा महामार्ग असेल की या महामार्गावरती आता फ्लोअर ब्लॉकने खड्डे भरवले जात आहेत. त्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांच्या संतप्त भावना येत आहेत की या ठिकाणी जर नॅशनल हायवेला फ्लोअर ब्लॉकचं काम होणार असेल तर हे दुर्दैव असं मानलं जात आहे. आणि या ठिकाणी जे खड्डे आहेत त्यामुळे आपण पाहतोय या ठिकाणी सर्वदूर अशी रांगाच्या रांगा लागल्या आहेत. आज या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये जे काही संघटना आहेत यांच्यामार्फत आंदोलन देखील करणार, महायज्ञ आंदोलन देखील मुंबई गोवा महामार्गाच्या विरोधात महायज्ञ सुद्धा पुकारलेला आहे. त्यामुळे या ठिकाणचा हा जो शुक्लकाष्ट या रोडच्या बाजूला कोकणातील लोकांच्या मागे लागलं आहे, हे कधी संपणार असा जाब आता कोकणकर मंडळी या ठिकाणी विचारत आहेत. Suresh Shinde, Tej Marathi news, Lonere, Raigad.